अठ्ठावीस मे दोन हजार चोवीस रोजी दाळंबी येथील वयोवृद्ध महिला, वय अंदाजे सत्तर वर्ष, यांनी पोलीस स्टेशनला येऊन फिर्याद दिली की ते अकोला येथून त्यांचे गाव दाळंबी येथे एस टीने जात असताना अलीकडे कोळंबी गावाजवळ त्या उतरल्या आणि तिथून लक्झरी बसने डाळिंबीला जाण्यासाठी निघाल्या व डाळंबी गावाच्या अलीकडेच पुलाजवळ लक्झरी बसमधून उतरल्या. त्यावेळेस समोरून रॉंग साईडने तीन व्यक्ती दोन मोटरसायकलवर आल्या आणि त्यांनी त्या महिलेला पाहून बाजूला मोटरसायकली लावून त्या महिलेला उ- उचललं तिघांनी मिळून आणि बाजूच्या लिंबाच्या शेतामध्ये नेलं आणि त्यातले ते दोघंजणं मोटरसायकलने अकोल्याकडे निघून गेले. जो एक थांबला होता, त्याने त्या महिलेवरती बलात्कार केला. असं त्या महिलेच्या रिपोर्टवरून आपण गुन्हा दाखल केला आणि तपासाला सुरुवात केली. तर तपास करत असताना माननीय आमचे पोलीस अधीक्षक साहेब श्री बच्चन सिंग सर यांनी त्या गुन्ह्याला व्हिजिट केली. त्यांनी जे आम्हाला मार्गदर्शन केलं, त्या मार्गदर्शनाप्रमाणे आम्ही सर्व सी सी टी व्हीचे फुटेज जेवढे लागलेले होते रस्त्याला तेवढे सगळे शोधून काढले. त्या फुटेजच्या आधारे आणि ती जी मोटरसायकल फुटेजमध्ये दिसत होती त्या एका इसमाची, त्या मोटरसायकलच्या आधारे नंबर नव्हता, परंतु आम्ही तांत्रिकदृष्ट्या तो नंबर शोधून काढला आणि त्या नंबरच्या आधारे आणि गोपनीय बातमीदाराच्या आधारे ज्याने तो रेप केलेला होता त्याला आम्ही शोधून काढला आणि त्याला आज रोजी पोलीस स्टेशनला आणलेला आहे. तर त्याचा बयान वगैरे घेतलेलं आहे, त्याने गुन्हा कबूल केलेला आहे आणि त्याप्रमाणे आता पुढची आमची तपासाची कामगिरी सुरू आहे.
आणि सर, तो सराईत गुन्हेगार आहे.